अव काल या बेडशीटवर जेवले आणि त्याच्यातच ते कळी ना भाजी गिजी सांडून ठेवली. हा किती खराब झाली ते बेडशीट. हा आता एवढी मोठी जाडी जुडी बेडशीट आता धुवा लागन मला. एक तर बराबर ऊन नाही तपून राहिली ना काही नाही.
अव तर तुले कैचा म्हणत होतो का बा चम्मच दे चम्मच दे, हा त्या काही चम्मच दिला नाही. मग मी कढी तशीच पेली, तर गरम गरम कढी होती तर होट जळला ना माया. हा तर मग सांडली ते वाटी हातातून, तर सांडली पूर्ण कढीच्या कढी. दोन टाक काय होते त्याले, असं म्हणजे निरम्यामध्ये टाकून दे बाल्टीत, तसंच पार मैल निघून जाते त्याचा, वाळू टाकून देतो, भात वाढून जाते. उन्हाळाच तर लागला आता, आता कोणता पावसाळा आणि हिवाळा चालू आहे, वाढत नाही कपडे.
तसंच करा लागन आता. आता काय करायचं राहिलं आता त्याले, आता तसंच पीडपाड करून वाळू टाकून देतो. आणि मी काय म्हणतो, हा शॉपिंगला जाऊन आपण एक दोन दिवसानं, लय दिवस झाले सगळं सामान सुमान हे टिकल्या बांगड्या हे ते आहे ते सगळे संपून गेल्या, तर जाऊ म्हणतो मग आपण मार्केटमध्ये संध्याकाळी.
बरं बरं ठीक आहे ना, जाऊ ना हो, जाऊ ना. दिल में सनम की सूरत आंखों में आशिकी दे, दिल में सनम की सूरत आंखों में आशिकी दे, मेरे खुदा मुझे तू एक और जिंदगी दे.
टुन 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 टुन. अरे वा मस्त गाणं येते हो तुम्हाला तर. हा आवाज बी भल्ला मस्त आहे. म्हणा ना मग एखादं गाणं माझ्यासाठी चांगला वाला स्पेशल वाला. हा म्हणा ना. पहिले तर शाळे गिळेत भल्ले भाग घेत होते ना तुम्ही हा गाण्याच्या स्पर्धेमध्ये, तर म्हणा ना एखादं गाणं माझ्यासाठी.
राहू दे बा, कायले तू फालतू फोतरी करतो माई, एक तर गाणं चांगल्या ढंगाचे म्हणता नाही येत ना फनता नाही येत.
अव एवढं चांगलं गाणं म्हणून राहिले तुम्ही तरी म्हणता गाणं म्हणता नाही येत. हा किती मस्त गाणं म्हटलं तुम्ही, मस्त गाणं म्हटलं ना. म्हणा मग एखादं गाणं म्हणा चांगलं माझ्यासाठी.
बरं बा, आता तू म्हणतो म्हणून म्हणतो, हा नाही तर पाय आवाज गिवाज बयकला पसंत गिसंत नाही आला तर मग म्हणतो नको पहा बा काय गाणं म्हणून राहिले एका रंगाचं. हा म्हणतो थांब, एखादं चांगलं गाणं म्हणतो तुझ्यासाठी.
बरं म्हणा म्हणा, कसंही म्हणा, मस्त ऐक तुम्ही गाणं, काहीच नाही म्हणत तुम्हाला.
बस मग खाली बस तिथं मस्त म्हणतो गाणं.
अमाय शांताबाई काहून खाली बसली? हा अहो काही नाही हो गोदाबाई, माझ्या नवरा माझ्यासाठी मस्त गाणं म्हणतो म्हणते, एखादं स्पेशल गाणं म्हणतो म्हणते, म्हणून बसली बा खालतं गाणं ऐकाले. हा बोल ना काय म्हणतो ती. अव मी म्हणत थोडीशी साखर पाहिजे होती बा, पाहुणे आले घरी, साखर कशी आहे इन टायमातच खतम होऊन गेली, काल सणगीन होता तर, तर साखर पाहिजे होती थोडीशी. बरं बरं ठीक आहे देतो ना साखर, बस तू बी ऐकून घे गाणं, बस दोन मिनिट पाय माझ्या नवरा कसं गाणं म्हणते मस्त. बरं बरं ठीक आहे ना, शांताराम भाऊचं गाणं ऐकतो ना आता, बस तो लेकाले. हा म्हणा मग शांताराम भाऊ, म्हणा म्हणा मस्त गाणं.
<clears throat> हम्म, ऐका मग हा, व्यवस्थित ऐका बा, हात जागीत जा नका.
म्हणा म्हणा शांताराम भाऊ, नाही हसत आम्ही, नाही हसत ना, नाही हसत ना, म्हणा तुम्ही म्हणा.
अगं सोनी तुला सोन्याची माळ घे, माळ घे. सोन्या परी लेडीज घड्याळ घे, घड्याळ घे. सिफोनची साडी घेईन गोल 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 गोल. आता तरी माझ्याशी गोड बोल गोड बोल. सजणी तुला भरोसा नाही का? थांब होऊ दे सकाळ, थांब होऊ दे सकाळ, थांब होऊ दे सकाळ, थांब होऊ दे सकाळ.
अमाय बाई किती मस्त गाणं म्हणता हो तुम्ही. हा मला तर लय दिवसाच्या बाद ऐकायला भेटलं बा तुमचं गाणं. हा ना शांताराम भाऊ बल्ला मस्त गाणं म्हणता बा तुम्ही, बल्ला मस्त गाणे म्हणून राहिले. म्हणा अजून पुढचं म्हणा पुढचं.
ग तुझ माझ्या लाडाची हौसा, हौसा. तुझ्यासाठी कमविला पैसा, पैसा. तुझ माझ्या लाडाची हौसा, हौसा. तुझ्यासाठी कमविला पैसा, पैसा. पैशाच घर बांधायचं, त्यामध्ये राहायला जायचं, जायचंय. त्यामध्ये राहायला जायचं, जायचंय. तुझ माझ्या लाडाची हौसा, हौसा. तुझ्यासाठी कमविला पैसा, पैसा. सजणी तुला सोन्यान मडवी, थांब होऊ दे सकाळ, थांब होऊ दे सकाळ, थांब होऊ दे सकाळ, थांब होऊ दे सकाळ. अग घराच्या बाजूला अड्डा, अड्डा. अड्ड्याच्या बाजूला खड्डा, खड्डा. घराच्या बाजूला अड्डा, अड्डा. अड्ड्याच्या बाजूला खड्डा, खड्डा. अड्ड्यावर जाऊन पियायचं, खड्ड्यामध्ये येऊन पडायचं, पडायचंय. खड्ड्यामध्ये येऊन पडायचं, पडायचंय. थोडी तू घे थोडी देना, देना. थोडी तू घे थोडी देना, देना. सजनी माझ्या ग्लासात होत ना, थांब होऊ दे सकाळ, थांब होऊ दे सकाळ, थांब होऊ दे सकाळ, थांब होऊ दे सकाळ.
अमाय बाई, किती मस्त सिंगर आहे हो माझ्या नवरा. हा तुम्ही तर अरिजित सिंगले बी मागं पाडता हो. हा अरिजित सिंगले बी मागं पाडून राहिले तुम्ही तर. वा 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 शांताराम भाऊ, काय सुपर गाणं म्हणून राहिले तुम्ही, भल्लं सुपर गाणं म्हणून राहिले बा. म्हणा अजून अजून तर समोरचं ऐकायची इच्छा होऊन राहिली. म्हणा अजून पुढे पुढे कसं काय आहे तर म्हणा म्हणा. एवढा भारी टॅलेंट छुपला होता हो तुमच्यामध्ये तर. हा लय भारी टॅलेंट लपला होता. एवढ्या दिवसाचे आहे अजून मा- माहितही नाही मला बा एवढं चांगलं गाणं म्हणता म्हणून. हा म्हणा अजून पुढचं पुढचं कडवं जोडा त्याच्यात, मस्त भल्लं मस्त वाटून राहिलं गाणं.
थांब हळूहळू पी, थांब हळूहळू पी. अग आकाशात फुटलं या तांबड, तांबड. दारामध्ये बोंबलतय कोंबड, कोंबड. आकाशात फुटलं या तांबड, तांबड. दारामध्ये बोंबलतय कोंबड, कोंबड. रविवारी त्याला कापायचं, दोघांनी मिळून खायचं, खायचंय. दोघांनी मिळून खायचं, खायचंय. आकाशात फुटलं या तांबड, तांबड. दारामध्ये बोंबलतय कोंबड, कोंबड. सजणी तुला भरोसा नाही का, थांब होऊ दे सकाळ, थांब होऊ दे सकाळ, थांब होऊ दे सकाळ, थांब होऊ.
हम्म, सांगा मग कसं वाटलं गाणं आपलं? हा आवडलं का नाही आवडलं गाणं तुम्हाला?
वा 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 माझ्या नवरेजी, वा वा वा, काय मस्त गाणं म्हटलं तुम्ही. हा एवढं मस्त गाणं मला वाटलंच नाही बा का तुम्हाला कधी गाणंही एवढं चांगलं म्हणता येते म्हणून. हा मला मस्त गाणं म्हणता तुम्ही तर. हा गाणे जर असेच म्हणत राहिले असते तर अरिजित सिंगले बी मागं टाकलं असतं तुम्ही. भल्ले खतरनाक गाणं म्हणता तर. भल्लं मस्त म्हटलं बा तुम्ही शांताराम भाऊ, काय मस्त गाणं म्हटलं. हा भल्लं मस्त गाणं म्हटलं, मला तर भल्लं आवडलं बा. एवढं मस्त गाणं म्या कधी नाही ऐकलं एवढं. हाव ना तर. हा कधीच असं वाटलं नाही ना शांताराम भाऊ एवढं मस्त गाणं म्हणते बा म्हणून. काय मस्त गाणं म्हणलं तुम्ही, भल्लंच. हा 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 लाजवाब.
आणि तुम्हाला कसं वाटलं मित्रांनो माय गाणं? गाणं जर आवडलं असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा गाणं कसं वाटलं तर. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर शेअर करा तुमच्या मित्रांना, परिवारात. आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि खास म्हणजे गाणं कसं वाटलं ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो.
आता तुम्ही गाणं एवढं चांगलं म्हटलं व तर कोणाला नाही आवडणार गाणं? हा, किती सादरं गाणं म्हटलं तुम्ही, बल्ल मस्त म्हटलं ना गाणं. हा, एवढे मोठे आहे, मला कधी माहीतच नाही बा तुम्हाला एवढं चांगलं गाणं म्हणता येते म्हणून.
अव शांते, जेव्हा मी बालवाडीपासून होतो की नाही तेव्हापासून मला गाण्याचा लय शौक होता. तेव्हापासून मस्त शाळेमध्ये आपल्या गाण्याची स्पर्धा राही ना, तर प्रत्येक स्पर्धेमध्ये भाग घेत होतो मी. आणि प्रत्येक वेळेस माझा पहिला नंबर ये. हो, बल्ला खतरनाक गाणं म्हणून ह्या टायमात तर.
हो शांताराम भाऊ, मग काय क्लासेस गिसेस लावले होते काय तुम्ही गाण्याचे? हा, क्लासेस गिसेस लावले होते काय?
कुठं बघ होता बाई, कुठं क्लासेस ना फासेस लावायला एवढे पैसे होते बाबा. हा, बाप माया बकऱ्या चारे आणि आई निंदाले जाय, तर कुठं एवढे क्लासेस करायला पैसे होते? तर घरीच बा मस्त असाच म्हणो, काही माईक नाही ना काही हेडफोन नाही ना काही नव्हतं त्या टायमात. असेच घरच्या घरी घरच्या घरी म्हणो, असेच गुणगुणत जाव. हा, तर जमून गेलं ते. आणि आमची सवय होती ना आपल्याला गाण्याची, काय म्हणते ते फॅशन फॅशन होता ना आपल्यात.
काही म्हणा बा शांताराम भाऊ, बल्ल मस्त गाणं म्हटलं, पण तुम्ही ह्याच फील्डमध्ये जर राहिले असते मस्त पहिल्यापासून, हा मस्त तर बॅकग्राऊंड भेटलं असतं तुम्हाला, तर आज तर कुठच्या कुठे गेले असते. आपल्या मराठी इंडस्ट्रीत मस्त गाण्याच्या क्षेत्रामध्ये मस्त पुढे गेले असते ना तुम्ही. नाही तर काय हो गोदाबाई, आपल्यासारखे गरीब लोक पैशाच्या नसतं मागं लागते, मागं राहते. हा, नाही तर कुठच्या कुठे गेले असते ते.
हं, जाऊ दे आता, झालं गेलं, पार पडलं, पूर्ण जिंदगी गेली, आता म्हातारे झालो, आता मराले टेकलो आपण. आता कुठं जायचं स्पर्धा फर्धा आता काही राहिलं नाही त्याचं. आता काय, आता आपल्या लेकराचं भविष्य घडवा आणि त्याइले सांगा काय कसं करायचं, कुठं करायचं, त्याइले सपोर्ट करणे. आता आता आपलं काय राहिलं आता.
हा ते तर आहेच म्हणा शांताराम भाऊ, आता आपलं तर झालंच, आता आता आपलं काय राहिलं. चाल बा शांताबाई, देऊन दे मग मला स- साखर देऊन दे थोडीशी, जातो बा, पाहुणे आले आहे घरी, वाट पाहिन, चहा घे बनवा लागते द्यायचा. बरं बरं, थांब दोन मिनिट गोदाबाई, आणून देतो साखर तुले, थांबून जाय.